मनु महाराजांची देवहूती नावाची मुलगी कर्दम नावा नावाच्या प्रजापतीला दिली आहे. त्यांना कपिल नावाचे साक्षात भगवान परमात्माचे अंश अवताराचे पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आले. पुढे प्रसूती नावाची मुलगी दक्ष नावाच्या प्रजापतीला दिली. त्यांना अनेक कन्या झाल्या. त्याच्यामध्ये सती नावाची कन्या, तिचा विवाह भगवान शंकराशी लावून दिला. पण भगवान शंकराला पत्नी रूपात सती प्राप्त झाल्या. एक दिवस दक्षानं सूड भावनेनं यज्ञ ठेवला. त्या यज्ञामध्ये सर्व देवदेवतांना बोलावलं, पण महादेवाला नाही बोलावलं. आपल्या वडिलांना समजावून सांगण्यासाठी सती आपल्या माहेरी गेली आहे दक्ष महाराजांच्याकडे. पण तिथे दक्षानं महादेवाचा अपमान केला. दक्ष म्हणतोय, महादेवाचं नाव माझ्यासमोर घेऊ नकोस, तो महादेव माझ्या जावाई होण्याच्या पात्रतेचं नाही, सोडून दे त्याला, येऊन राहा माझ्याकडे. सती मातेला वाईट वाटतंय आणि सती माता म्हणते, बाबा महादेवाला तर नाही सोडणार बरं, पण तुमच्यापासून मिळालेला देह सोडल्याशिवाय राहणार नाही. सती माता योग अग्नीमध्ये लीन होते. पण योग अग्नीमध्ये लीन होत असताना सती मातेची वासना आहे, जन्मोजन्मी मला महादेवच पती मिळावेत. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. महादेवाचं स्मरण करत सती माता योग अग्नीत लीन झाली. पुढचा जन्म हिमालय राजाच्या पोटी पार्वती रूपाने झाला. पर्वताची मुलगी म्हणून नाव पार्वती. मैना माता आणि पर्वतराज हिमालय यांच्या घरी कन्यारत्न जन्माला आलं. खूप आनंद झाला. एक दिवस नारदजी फिरत फिरत आले आणि नारदजी म्हणतात, महाराज माझ्या मुलीचं थोडंसं भविष्य सांगा, हिचं भविष्य कसं असणार आहे? नारदजींना सांगितलं, म्हणे हिमालया, साक्षात तुझी मुलगी भगवती आहे आणि हिचं वैभव सांगतो, हिचं नाव घेणाऱ्या स्त्रिया सुद्धा पतिव्रता धर्माला प्राप्त होतील, एवढी पवित्र आणि श्रेष्ठ असेल. दुसरी गोष्ट अशी, हिच्या नशिबामध्ये चार दोन गोष्टी थोड्याशा खराब आहेत. म्हणजे काय, सगळंच पूर्णच नशीब कधी चांगलं नसतं, कधी अनुकूल कधी प्रतिकूल असतं. सगळंच देवानं आपल्या जीवनामध्ये सगळंच चांगलं केलं तर देवाची कोणी आठवण काढणार नाही. म्हणून काही मनासारखं काही मनाविरुद्ध असं माणसाच्या जीवनामध्ये गोड आंबट कडू तिखट असे सगळे प्रसंग येत असतात किंवा त्याच्याशिवाय जीवनाला सुद्धा काही चव नाही. प्रत्येकच दिवस सुखाचा असेल तर काहीतरी त्या जीवनाला महत्व आहे. म्हणून अनुकूल प्रतिकूल भाव जीवनामध्ये येत असतात.
सुख दुःख मिश्रित माणसाचं जीवन आहे. म्हणे राजा, हिच्या जीवनामध्ये चार दोन गोष्टी चुकीच्या आहेत. म्हणे काय? म्हणे हिला जो पती मिळणार आहे त्याला काळीवर शेत नाही, पांढरीवर घर नाही, त्याला आई नाही, त्याला वडील नाही, त्याला भाऊ नाही, त्याला बहीण नाही, त्याला कोणी मित्र नाही, त्याच्या अंगावर कपडा नाही, सोन्याचे दागिने नाही, त्याला राहायला घर नाही, त्याच्या जोगी जटिल मन नग्न अमंगल वेश असा तो आहे. असं म्हटल्यानंतर मैना माता म्हटल्या, असला जावाई राहायला घर नाही, त्याला माझी मुलगीच देणार नाही. मैना माता टेन्शनमध्ये आल्या. पण माता पार्वती म्हणतात, हे सगळं वर्णन माझ्या महादेवाला लागू होत आहे. गुरुदेव, असा पती प्राप्त होण्यासाठी मला काय करावं लागेल? म्हणे असा पती प्राप्त होण्यासाठी तपश्चर्या करावी लागेल. घोर तपश्चर्या केली. सप्तऋषींनी परीक्षा घेतली, परीक्षेमध्ये पास झाल्या आणि सप्तऋषींनी सांगितलं, माते जा, लग्नाची तयारी करायला सांगा बाबांना. तुमचं तपश्चर्येचं जे इप्सित आहे आता ते पूर्ण होत आहे. साक्षात भगवान भोलेनाथ आपल्याकडे नवरदेव रूपामध्ये येतील. आणि भगवान भोलेनाथ इकडे निरोप पोहोचला, देवा आता लग्नासाठी तयारी करा. तिकडे माता पार्वती पूर्ण हिमालय नगर लग्नासाठी सज्ज आणि तयार झालेलं आहे. खूप आनंद आहे. भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया. भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया.
भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया. भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया.
गले में सर्पों की माला, तन पे ब्रिज की ज्वाला. गले में सर्पों की माला, तन पे ब्रिज की ज्वाला. भोले बाबा ने ढोंग रचाया, भोले बाबा ने ढोंग रचाया, बड़ा विकराल रूप बनाया.
जय भोलेनाथ.
भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया.
भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया. भोला गोरा को ब्याहने लाया, बड़ा विकराल रूप बनाया.
भगवान भोलेनाथ पूर्ण शृंगार करून, अंगाला चिताभस्म फासून, गळ्यामध्ये सापाची माळ, कानामध्ये विंचवाची कुंडल आणि चिताभस्म अंगाला लावून नंदीवर बसून भोलेनाथ निघाले. चला शिव आणि पार्वतीला घेऊन लग्नासाठी इकडे तयार व्हा, घेऊन या सगळी वऱ्हाडी मंडळी. खूप आनंद. हाथ डमरू लिए रंग काला किए, हाथ डमरू लिए
रंग
हाथ डमरू लिए रंग काला किए,
हात डमरू लिए रंग डाला,
भोला गोरा को ब्याहने आया, भोला गोरा को ब्याहने बड़ा विकराल रूप बनाया, भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया.
जय हो भोलानाथ, जय हो. भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया. भोला गोरा को ब्याहने आया, बड़ा विकराल रूप बनाया.
खूप आनंद आहे.
जय हो, जय हो.
भूते वेताळ
वेताळ नाचती भूते वेताळ, भूत वेताळ नाचती, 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 भूत वेताळ नाचती.
हर्षयुक्त उमापती,
उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
भूत वेताळ नाचती, वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती.
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती. जय हो, जय हो.
जय महाकाल.
सरळ धरा ओंकार, सरळ.
जय भोलेनाथ.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव लक्ष्मीपते स्मरामि वधुर्शुभं भवतु सावधान. प्रारंभी विनते करो गणपती विद्या दया सागरा अज्ञानत्व हरोनि बुद्धिमति दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंभा गणनायका गजमुखा कुर्यात् शुभं भवतु सावधान.
सावधान. म्हणा एक म्हणा. ठीक आहे.
रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं। रामे चित्तलयः सदा भवतु मे। कुर्यात् सदा मंगलं शुभं भवतु सावधान।
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान. भावाला दूर ठेवू नको ग, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड. आईची माया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आईची माया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड, साजली जन्मोजन्मीची जोड.
शुभमंगल सावधान.
नवऱ्यात
ब्रह्मपित्याने गाठ बांधिली जन्माच्या ठाई, दोन जीवांचे मिलन होता शुभ मंगल समयी. सप्तपदीच्या आशीर्वचने शपथ तुम्ही घेतल्या. आई वडिलांच्या आशीर्वचने कृतार्थ त्या झाल्या. नांदा सौख्य भरे तुम्ही उभयता आशीर्वादाशिष देतसे. सत्यम शिवम सुंदरम शुभम भवतु सावधान. आता सावध सावधान.
साधा समीपू असे वागवादान करा परार्ध घटिका संपूर्ण ली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सादरे दोपक्षी कुलदेवतां वधुवरा कुर्या सदा मंगलं शुभं भवतु सावधान. तदेव लग्नं सूर्यं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपदे देव गुरुं स्मरामि. पार्वती पदे शिव हर हर महादेव.
टाळी वाजवायची सगळ्यांनी.
स्वस्ति.
हर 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 हर.
या काशी नगरीत, या काशी नगरीत, आता काशी नाही, आता काय म्हणायचं? या नळेगाव नगरीत काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
जय हो,
जय भोलेनाथ, जय हो.
गळ्यात शोभे मुंडाची माळ, हातात वाहे डमरू त्रिशूळ. गळ्यात शोभे मुंडाची माळ, हातात वाहे डमरू त्रिशूळ, डमरू त्रिशूळ.
स्टेजवर कोणी यायचं नाही, स्टेजवर कोणी यायचं नाही.
लावितो भस्म हो,
जय जय हो.
लावितो भस्म पहा साऱ्या अंगात, पहा साऱ्या अंगात.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचा
जय जय हो.
जरीची साडी हिरवी नेसून, गिरजाबाई आली नटून थटून. जरीची साडी हिरवी नेसून, गिरिजाबाई आली नटून थटून, नटून थटून. केसात गजरा हो,
जय हो, जय हो.
केसात गजरा प्रेमान माळत, प्रेमान माळत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग.
जय भोले भोलेनाथ. लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
जय भोलेनाथ.
जय हो, जय हो. जय हो, जय हो. जय हो, जय हो. जय भोलेनाथ.
हिमालयाला झाला आनंद, भाविक सारे लग्नात दंग. हिमालयाला झाला आनंद, भाविक सारे लग्नात दंग, लग्नात दंग. दरबारी किती हो, दरबारी किती भक्तीचा सुगंध, भक्तीचा सुगंध.
जय हो, जय हो. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग,
लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग.
लगीन देवाचं लागत.
हर
महादेव महादेव.
हर हर.